नेहमी तेच तेच कांदे पाहून कंटाळला असाल ना, तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पाववाटी सुकं खोबऱ्याचा खीस, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर घालून हे ओबड ढोबड वाटण वाटून घेतलं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन त्याची चांगली प्युरी करून घेतली. हे साईडला ठेवलं. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, कढीपत्त्याची पानं घालून 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातले. हे सगळं परतलं गेलं की त्यामध्ये आता हिरवं कोरडं वाटण घालून घ्यायचं. गॅस मध्यम करून 2-3 मिनटं हे सगळं परतवून घेतलं. आता कच्चेपणा गेला, ह्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आणि ही पण पुन्हा 2 मिनटं सगळी बघा चांगली अशी परतवून घ्यायची. टोमॅटोच्या प्युरीचा कच्चेपणा गेला की गॅस बारीक करायचा. ह्यामध्ये मसालेमध्ये हळद, लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचा पण कांदा लसूण चटणी घातली. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. छान असं मिक्स झालं की ह्यामध्ये 1 वाटी मटकी घालायची आणि ह्या मसाल्यासोबत 2 मिनटं चांगली परतायची, म्हणजे मटकीला ना मस्त अशी चव येते. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा सगळं चांगलं मिक्स करायचं. गॅस मध्यम करून ना आता एक चांगली वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं. मटकीला बघा छान अशी वाफ पण आलेली आहे. हे सगळं मिक्स केलं. साधारणपणे 4 ते 5 वाटे इतकं गरम पाणी घातलं, त्यामुळे तर्री छान येते आणि चव पण खूप मस्त लागते. हे सगळं मिक्स करून मिठाचं प्रमाण चेक करून घेतलं. कमी जास्त असेल तर ते पुन्हा आपण ह्यामध्ये मीठ वगैरे ॲड करू शकतो. आता मटकीला चांगली उकळी आणि मटकी चांगली शिजेपर्यंत पुढची कृती करूयात. तर एका बाउलमध्ये ना मी 3 लोकांसाठी 3 वाटी पोहे घेतले. पोहे हे सगळे चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालून ना पोहे हलक्या हाताने मिक्स करायचे, म्हणजे मीठ आणि साखर संपूर्ण पोह्यांना लागतं. आता एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं, त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घालून हे चांगले तळून घेतले आणि त्यानंतर आपण मगाशी भिजवून घेतलेल्या पोह्यांवरती काढून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून हे सगळं चांगलं मिक्स करायचं. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातले होते, ते पण चांगले मिक्स करायचे. कांदा गुलाबी झाला की हळद घालायची. आता मस्त पोह्यांना रंग यावा म्हणून अर्धा लिंबाचा रस घालायचा, यामुळे लेमन येलो कलर आपल्या पोह्यांना येतो. त्यानंतर मिक्स करून घेतलेले पोहे या फोडणीमध्ये मिक्स करायचे. सगळे चांगले मिक्स करून घेतले. मिठाचं प्रमाण चेक करून घ्यायचं. 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढायची. तोपर्यंत इकडं कटाला पण चांगली उकळी येते. छान अशी पोह्यांना वाफ आले, पोहे मस्त मोकळे आणि मऊसूत तयार झालेत. फारच कोरडे वाटले तरी थोडासा पाण्याचा हबकारा मारून घेऊ शकता. आता वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. गरमागरम मस्त असे वाफाळलेले पोहे तयार झाले. तोपर्यंत एका साईडला आपण जो कट ठेवला त्याला पण चांगली उकळी आली आणि मटकी पण बघा चांगली अशी मऊसूत शिजली, म्हणजे मटकीचं जे तर्री आहे ती पण छान तयार झाली. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद करून घेतला. आता मस्तपैकी आज आपण ना तर्री पोहे बनवतो. त्यासाठी एका प्लेटमध्ये पोहे घालायचे, वरून फरसाणा घालायचा आणि वरून मस्त गरम गरम कट घालायचा. छान असे आपले हे तर्री पोहे खूप मस्त येतात. नेहमीच्या पोह्यांपेक्षा चव खूप छान लागते. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.